रामजन्मभूमीची लढाई किती जुनी आहे याचा काही अंदाज? वीस वर्ष, तीस वर्ष? हे युद्ध खरं तर पाचशे वर्ष जुनं आहे. राम मंदिरासाठी एकूण शहात्तर युद्धे झाली. पंधराशे अठ्ठावीस मध्ये मुघल आक्रमक बाबरच्या आदेशानुसार सेनापती मीर बाकीने राजा विक्रमादित्यने अयोध्येत बांधलेले राम मंदिर तोफेने उद्ध्वस्त केले. तेव्हा राजा महताब सिंग, हंसबारचे राजगुरू देवीदीन पांडे, हंसबारचा राजा रणविजय यांनी मुघलांशी लढा दिला. पंधराशे तीस ते पंधराशे छप्पन्न पर्यंत तब्बल दहा वेळा स्वामी महेशानंद यांनी आपल्या साधूंच्या सैन्यासह आणि हंसवरची राणी जयराज कुमारी यांनी हुमायून विरुद्ध युद्ध केलं. पंधराशे छप्पन्न ते सोळाशे सहा पर्यंत स्वामी बलरामाचार्य अकबराविरुद्ध वीस युद्धात लढत राहिले. सोळाशे अठ्ठावन्न ते सतराशे सात पर्यंत औरंगजेबाला बाबा वैष्णवदास, गुरु गोविंद सिंग, कुंवर गोपाल सिंग, ठाकूर जगदंबा सिंग, ठाकूर गजराज सिंग यांचा तीस युद्धांमध्ये सामना करावा लागला. सतराशे सत्तर ते अठराशे चौदा पर्यंत अमेठीचे राजा गुरुदत्त सिंग आणि पिपराचे राजकुमार सिंग यांनी नवाब सादत अली विरुद्ध श्री राम मंदिरासाठी संघर्ष सुरू ठेवला. पुढे अठराशे चौदा ते अठराशे छत्तीस मध्ये मकरहीच्या राजाने नवाब नसरुद्दीन विरुद्ध तीन युद्धे केली. अठराशे सत्तेचाळीस ते अठराशे सत्तावन्न पर्यंत बाबा उद्धवदास, श्रीराम चरणदास, गोंडा राजा देवी बख्श सिंग यांनी दुसऱ्या युद्धात वाजिद अली शाह यांच्यावर हल्ला केला. एकोणीसशे बारा ते एकोणीसशे चौतीस पर्यंत इंग्रजांच्या काळापासून स्वतंत्र भारतापर्यंत मंदिराच्या निर्मितीसाठी हिंदूंनी रक्त सांडलं. या सर्वांच्या माहितीवरून लक्षात येते की भारत स्वतंत्र लढ्यापासून रामजन्मभूमीचा लढा लढत आहे. तुमच्या हिंदू अस्मितेसाठीचा हा सर्व संघर्ष नेहमी लक्षात ठेवा. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
N B Marathi, आवाज नव्या भारताचा.